वतीनं सुद्धा सत्कार होतोय. म्हणजे दिदीचं प्रेम मातीमध्ये सुद्धा आहे आणि शहरामध्ये सुद्धा लोकांचं प्रेम आहे याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिसतंय. या ठिकाणी वामनदादाची छोटीशी एक कविता आहे, ती कविता मी आपल्या समोर सादर करतो. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफान वारा पाऊस धारा, तुफान वारा पाऊस धारा, मुळीन आम्हा शिवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. खरं तर आपण सर्वजण तुफानातील दिवे आहोत. दुसरं कडवं आहे, हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमुचे बालकिल्ले, असाच ताटर आमचा माता, असाच ताटर आमचा माता, जरा न खाली लवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. है बिचारा दुबळा वारा, निद्रेतेने करीतो मारा, या वाऱ्याने मावळणारी ज्योत आमुची नवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. तथागतांच्या चिरंतनातून, मानवतेच्या कणाकणातून, भीमयुगाच्या निरंजनातून, शिवयुगाच्या निरंजनातून तेज मिळाले नवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. काळ्या धरणी वरचे काळे, काळाने विणले जाळे, करील काळे आपुली आता, काळ्या करणी सवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. एक दिव्याने पेटवलेले, सरतेसाठी पाठवलेले, काळ्या राणी अखंड येते, जरा नका फिरती आमचे तवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. जळू परंतु धरती उजळू, प्रकाश येते असाच उजळू, सदा चांदणे सुखी नांदणे, हेच आम्हाला हवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. ही अशा पद्धतीची सुंदर अशी कविता आहे. खरं तर परभणी जिल्ह्यामध्ये बोर्डीकर साहेबांनी फुले शाहू आंबेडकर यांचे विचार घेऊन सर्वसामान्य माणसाच्या हाकेला ओ देण्याचं काम केलं आणि आज परभणी जिल्ह्यामध्ये
बघ, मग आता जेव्हा आम्हाला तर लय उशीर होईन तुला.
आज परभणी जिल्ह्यामध्ये परभणी जिल्हा जगात जर्मनी आणि भारतात परभणी म्हणून परभणीला हिनवलं जात होतं, परंतु मेघनाताईच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यामध्ये आज खऱ्या अर्थानं विकासाची गंगा पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि